नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 15 मधून त्या मोठ्या ताकदीने निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून विकास हाच आपला मुख्य मुद्दा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अर्ज भरल्यानंतर नागरिकांशी संवाद साधताना श्रीदेवी फुलारे यांनी मतदारांना आवाहन केले की केवळ विकासाच्या कामांच्या जोरावर मला निवडून द्यावे. प्रभागातील मूलभूत सुविधा, पायाभूत विकास आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत काम करण्याचा आपला संकल्प असल्याचेही त्यांनी सांगितले. येत्या काळात नागरिकांनी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. प्रभाग क्रमांक 15 मध्ये विकासाचा वेग वाढवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
नमस्कार, मी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे. आज भारतीय जनता पार्टीचा आजचा शेवटचा दिवस होता की फॉर्म भरण्यासाठी आणि मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी प्रथमतः पहिला जे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आणि मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मध्येचे तडफदार आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या माध्यमातून आम्ही प्रभाग 15मध्ये मी गेले 10 वर्ष झाले एसीमधनं निवडून आलेले होते आणि आता आपण फॉर्म भरलेला आहे की एसी देऊ ना ओपन देऊ, भारतीय जनता पार्टी मला फॉर्म आणि मी लढण्याची माझी पूर्णपणे तयारी आहे. आणि नागरिकांना सुद्धा एकच आवाहन करायचं आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की माझं काम कार्य कसं आहे, कुठल्या पद्धतीने मी काम करायला बघते. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व नागरिकांनी माझ्या पाठीशी राहावं आणि प्रभाग 15चा विकास आपला खूप चांगल्या पद्धतीने व्हायला बघेल. आणि आपल्या पाठीशी आपले भारतीय जनता पार्टी खूप मोठी पार्टी असल्यासारखी आहे की सत्ता महाराष्ट्रामध्ये फक्त केवळ आपल्या असल्यासारखं आहे आणि आपल्या लोकांचे प्रश्न अनेकदा चांगल्या पद्धतीने सुटायला बघतील. आपण सर्व नागरिकांनी बीजेपीला कौल देऊन आणि चारही उमेदवारांना निवडून द्यावं भरपूर मताने, एवढंच बोलते.